नाहीतर तुम्ही लांब जाणार आहे.
मी कलेक्टर ऑफिसमध्ये होते, एकतीस वर्ष सर्व्हिस झाली, आता रिटायर्ड आहे. मला दोन मुली, एक अमेरिकेत आहे, एक पुण्यात आहे. दोघी सर्व्हिस करतात. जावई पण इंजिनियर आहे. त्यांनाही दोघींनाही एक एक मुलगा आहे. मला जरी मुलगा नसला, त्या मुलींना एक एक मुलगा आहे, यात मी अत्यंत आनंद मानतो.
क्या बात है.
नीला ताम्हणकर.
तर मी कविता केली ती लेक माझी. मला दोन मुली असल्यामुळं मला ते हे झालं. लेक म्हणजे काही तणाव, टेन्शन नव्हे, तर आजच्या जगात लेक म्हणजे दहा मुलांबरोबरची टेन्शन असते.
वा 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 वा.
आपल्या मुलीला आपण बेटा म्हणू शकतो, पण मुलीला पण मुलाला बेटी म्हणू शकत नाही.
हम्म.
म्हणूनच लेक खास असते. लेक म्हणजे आनंद, लेक म्हणजे परी, लेक म्हणजे घरातील पोपटाप्रमाणे असते. ती जेव्हा बोलते तेव्हा अखंड बडबडत असते आणि प्रत्येकजण म्हणतो चूप रहा, चूप रहा, पुरे झाले ग आता. जेव्हा ती चूप असते तेव्हा आई काळजीने विचारते, तू बरी आहेस ना, तू बरी आहेस ना ग? मग बाप विचारतो, आज घर शांत शांत का वाटतंय? तर भाऊ विचारतो, रागावलीस का ताई, रागावलीस का ताई? आणि ती सासरी जाते तेव्हा सर्वच जण म्हणतात, असं वाटतंय की घरातली सारी मजाच संपली. ती म्हणजे घरातलं सतत वाजणारं संगीत असते. अशी ही लेक माझी.
अरे वा वा वा, छान कविता, छान.
धन्यवाद.